Gondiya जिल्ह्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अनेक भाविक हे भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीची आपल्या घरी स्थापना करून 1.5 दिवस पूजा अर्चना करून नंतर या मूर्तीचे विसर्जन करीत असतात. सध्या गोंदिया जिल्ह्यातील अनेक मूर्तिकारांच्या घरी भगवान श्रीकृष्ण यांच्या मूर्ती ऑर्डरनुसार तयार झाले असून अनेक ठिकाणी आकर्षक अशा श्रीकृष्णाच्या मूर्ती तयार करण्यात व्यस्त असून शेवटचा हात फिरवताना दिसत असून भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीच्या विविध छटा दिसून येत आहे. अनेक आकर्षक मूर्त्या तयार करण्यात आल्या आहेत. मात्र मूर्त्यांना लावण्यात येणाऱ्या रंगाच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्यामुळे यंदा मूर्तीच्या किमतीत वाढ झाली असल्याचे मूर्तिकारांनी सांगितले आहे. तरी मात्र श्रीकृष्ण जन्माष्टमी लोकांमध्ये आजही कायम असल्याचे दिसून येत आहे. बाईट विजय बोरसरे मूर्तिकार, बाईट जयेश बोरसरे मूर्तिकार, बाईट महिला मूर्तिकार. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.